ब्राह्मणवाद्यांचा असं षडयंत्र आहे की मराठा विरुद्ध मराठा, बहुजन विरुद्ध बहुजन असा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं षडयंत्र आहे.
माणसा माणसाशी कसं वागलं पाहिजे, धर्माधर्माचे भेद कसे मिटवले पाहिजेत, जाती जातीतले भेद कसे मिटवले पाहिजे आणि माणूस म्हणून आपण आपलं आचरण ठेवलं पाहिजे, त्याची आज काहीशी समाजात विसरलेत का काय समाजाची भावना निर्माण झालेली आहे. त्या आपल्याला संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे का रंजले गांजिले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव ते त्याची जाणावा. संतांनी आपल्याला नामदेव महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, चोखामेळा सर्व संतांनी महाराष्ट्रातल्या आपल्याला समानतेची, माणुसकीची वागणूक कशी जनतेशी ठेवायची आणि कसं वागायचं हा आपल्याला संदेश दिला. त्याच्या माध्यमातून त्यांनी जात, धर्म, लिंग भेद हे त्यांनी मानलं नाहीत, सर्वांना समान लेखलेलं आहे. आणि त्याच विचाराला अनुसरून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगे महाराज आणि तमाम महामानवांनी त्याच विचारानं कार्य केलेलं आहे. आणि त्या कार्यातला अनुसरूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये, संविधानामध्ये जी काय मूलभूत तत्त्व वगैरे आणली, संविधानाची रचना केली, ती ह्या महामानवांच्या विचाराला अभिप्रेत असलेली संविधानाची निर्मिती केली. आणि त्या संविधानानुसारच आणि संतांच्या कार्याची आठवण म्हणून आपण माणसा माणसाशी कसं वागलं पाहिजे, धर्माधर्माचे भेद कसे मिटवले पाहिजेत, जाती जातीतले भेद कसे मिटवले पाहिजे आणि माणूस म्हणून आपण आपलं आचरण ठेवलं पाहिजे, त्याची आज काहीशी समाजात विसरलेत का काय समाजाची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळं समाजाला जागृत करण्यासाठी, समाजाचं प्रबोधन करण्यासाठी दिनांक 22 ऑगस्ट रोजी शुक्रवारी रामकृष्ण मोरे सभागृह चिंचवड येथे महाराष्ट्र धर्मासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि
कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे आणि कोण कोण येणार आहे?
या कार्यक्रमाचं स्वरूप हे संतांनी आपल्याला जी शिकवण दिली, शिवशाहू फुले आंबेडकरांनी जे आपल्याला मार्ग सांगितला त्या मार्गानं चालण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी आपण त्या ठिकाणी समाजाचं प्रबोधन करणार आहोत. त्यासाठी वक्ते संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, त्याचप्रमाणे सिने अभिनेते आणि ज्येष्ठ विचारवंत आणि वक्ते किरणजी माने, तसेच प्रबोधनकार हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे हे त्या ठिकाणी येऊन जनतेला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे शाहीर सुरेश सूर्यवंशी यांचा या ठिकाणी शाहीर जलशाचाही कार्यक्रम होणार आहे. आमचं लोकांना आव्हान आहे की आपला महाराष्ट्र धर्म काय आहे हे समजून घेण्यासाठी आणि त्याच मार्गाने आपल्याला चालण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे समजून घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी संयोजन समितीच्या वतीनं आपणास सर्वांना आवाहन करीत आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला आणि या हल्ल्याला त्यांनी शाईफेकीचं नाव दिलं, तर काही लोकांचं म्हणजे ब्राह्मणवाद्यांचा असं षडयंत्र आहे की मराठा विरुद्ध मराठा, बहुजन विरुद्ध बहुजन असा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं षडयंत्र आहे. हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आम्ही पिंपरी चिंचवड शहरातील शिवराय शाहू फुले आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र धर्मासाठी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे वक्ते संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणजी गायकवाड, सिने अभिनेते किरणजी माने, तसेच हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांचे ह्या वक्त्यांचे व्याख्यानाचं आम्ही मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. आणि या व्याख्यानाचा या महाराष्ट्र धर्मासाठी या कार्यक्रमाचा पिंपरी चिंचवड शहरासह पुणे शहर, पुणे जिल्ह्यातील तमाम शिवराय शाहू फुले आंबेडकर आणि इतर समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असा आम्ही आयोजकाच्या वतीने आवाहन करतो. आपण सर्वांनी यावं, आम्ही येत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.